द्राक्षाचा सीझन मित्रांनो चालू झालेला आहे. खत दुकानदार रावसाहेब पाटील म्हणून आमच्याच गावातले आहेत आणि बँकेचे शाखा अधिकारी सुट्टी होऊन चाललेले होते सर. त्यांनाही सापाविषयी प्रेम आहे. हलतोय ना सर? हे पकडा. रावसाहेबांना म्हणून आहेत, खत दुकानदार चुलतेच आहेत.
हे राय ते वेळ वेळ कर नको.
आणि हा साप अडकलेला आहे द्राक्षबागेमध्ये.
अरे,
असा ज्यावेळी साप अडकेल त्यावेळी वाईट गोष्ट आहे आणि त्याला काढणं गरजेचं आहे. काढा सर.
इथं आहे का?
धामणच आहे, धामणच आहे. आणि बरेच दिवस झालं हिथंच राहील.
आता तिच्या तोंड बाहेर काढलं तुम्ही. तोंड काढलं की.
चिडलेले आहे बरं का साहेब, ते ॲग्रेसिव्ह आहे, तरी पण काही काळजी करू नका, सोडवा तिथनं. आणि त्यातून त्याचं शरीर तुमच्याकडे घ्या. एकदम ज्यावेळी चिडतोय साप त्यावेळी मुडका असं करतोय सर, धामण. हा चिडलाय का?
नागस टाईप हो.
हा, तो चिडलेला आहे तो चावण्यासाठी प्रयत्न करतोय का? आणि तो त्याचा तो अडकून घेतोय आणि हृदयाच्या ठिकाणी या जागेला ओढ लागली की त्याला त्रास होतोय.
मोठी.
असून द्या ना, चालतं.
पाठीमागे.
सर.
दात काढ.
थांबा इथं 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 टच आहे पहिला. ते ब्लेडचं पान आहे ना सर, कुठं गेला? छाती तिची पहिली मोकळी करायला लागते. तो मागणं सर मोकळा कसा होतोय बघा. वर उचला, वर उचला. तो कसा कसा अडकलाय बघा. इथून मधनं काढून घ्या सर, मधनं काढा त्याला.
इथून आपल्याला इथून काढता येईल आपल्याला.
सर, मी तसं हे करा कापायचं.
जरा रोसबांना या जरा इकडे, तिथे धरा तर जाळी तर धरा इथं. अहो नाही, तुमच्याकडे कशाला येतोय, तुम्ही घेऊ नका.
राहू थांबा थांबा, राहू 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 थांबा.
कैची कुठं गेली? शेतकरी वैतागतात कशाला साहेब माहित आहे?
अडकल्यामुळे
त्यांचं घ्या मेले हो.
जाळ्या कट होत्यात.
काय?
नंदू फाकडे म्हणून एक शेतकरी आहे.
इथनं कट करा, निघाला.
कुठनं?
कट.
थांबा सर, लागेल.
नंदू फकडे माहिती आहे.
हा, नंदू फाकडे सगळी जाळीच कट केली. त्यातनं वडा सर, ते धामण वडा तिथनं वडा वडा तुमच्याकडे घ्या. आणि ते शेपट सोडणार, शेपट तुमच्या हातात धरा. कुठं चेंबलाय तुमच्या लक्षात आलं सर?
इथं इथं कट केलंय.
थांबा सर,
हाताला
हम्म.
कैची धरा. लय दिवस झाले सर हा धामण साप इथं आहे सर. इथलं लय दिवस झाला हा धामण आहे इथं आणि लय छान.
लय दिवस, लय दिवस झाले. सारखं दिसते बरं काही.
थांबा थांबा सर, इथं इथंच हीच जागा कटिंगला. हो का, इथं इथं कुठं अडकलाय.
नाही, इथंच अडकलाय तो.
कट करा तिथं, करा, कापा जाळी म्हणजे करा, पूर्ण कट करा, करा.
चांगलंच कट
तिथं चांगलाच कचला आहे, कट करा.
नाही, ते कुठे
ऐकून माहित आहे कधी नाही आणू.
आपलं ते म्हणजे असं
सोडा राव साहेबांना ते आता.
नाही, अजून कापू देत शेत.
नाही नाही, इथनं कापा, कापा सर जाळी. साप बाजूला घेऊ पहिला, कापा तुम्ही जाळी, काय प्रॉब्लेम नाही. हो का, इथं जिथं चंपला शरीराला त्याला इथं इजा व्हायला. हा, तर रावसाहेबांना लक्ष दिलं म्हणून जमलं बरं का.
नाही तर होय.
योग्य वेळेने साप मेला असता सर.
होय होय, अडकून त्याला काय किती दिवस काय.
लय त्याला हाल होतोय हृदय जागेला. साहेब तुम्ही साप इकडे घ्या, इकडे घ्या, सगळा इकडे घ्या. आता बॉडी इकडे घ्या, बॉडी इकडे घ्या. हां, आणि तुम्ही इथं मध्ये लावायचं. हां, थांबा. हो का?
तोंड तोंड इकडे काढायला लागेल.
थांबा.
तोंड पुन्हा परत द्यायला
हां, तिथलं कटिंग करा तिथलं. हां.
घुसले काय?
जमतं या.
तिथं चेंबलं त्याला, तिथं लई त्रास
तंबाखू नाही ना का? तंबाखूच नाही. वास येते का बघा. नाही, इथनं नेऊन तुम्ही फुकट मारायला.
ओके.
सगळी निघते.
तिथलं निघलंय का सगळं?
हा, चल, पिशवीवर करा. तोंड करा पिशवी.
चेक करून निघले है ना सर?
Complete okay.
निघलं. आता एकच मिनिट सर, असा ज्यावेळी अडकतोय साप त्यावेळी कसा काढायचा? छान असा सुंदर मोकळा झाला.
लय दिवस साहेब 10 मिनिट.
मित्रांनो, बिनविषारी सर्प साहेबांनी जिल्हा मध्यवर्ती शाखेचे अधिकारी आहेत. माझ्याच गावातले ड्युटीवरून जात असतानाच सरांनी द्राक्ष बागेतला अडकलेला साप चांगल्या रीतीनं रेस्क्यू केला. आणि सर किती फूट उंचीचा होईल?
6 फूट.
हां.
6 फूट आहे, 6 फूट.
6 फूट जास्त आहे. आणि बरेच वर्ष इथं रावसाहेबांना तुम्ही बरेच वर्ष इथं बघितलाय सा, बरेच वर्ष भरपूर.
सारखं भेट.
हां, आणि तो आता इथं सोडायला नको.
नाही, सारखं हे.
अडकणार नंतर त्याला लांब नेऊन सोडू. द्या काका, ही द्या पिशवी, द्या त्यांना सरांना पिशवी द्या. चावत नाही तो. पिशवी पिशवी द्या, द्या. ते जातोय सर, काय मध्ये धरा त्याला, भिवू नका.
2 मिनिट थांबा.
2 मिनिटं. नाही सर येत, अजिबात येत नाही, तो जातोय त्याच्यात व्यवस्थित.
नितीन.
ए थांब की, पाडतोस काय गाडी?
एक मिनिट थांबा की.
हां.
झटके मारते.
सर नवीन आहेत.
पिशवीत जातच नाही ना ते.
गेला पाहिजे तो सरांना.
नाही, तसं नाही.
काय करते ते सर करून देईल, पण त्यांना घालणं गरजेचं आहे.
पिशवीच तोंड जरा उघडाय पाहिजे.
हां.
नाही त्याला दिसेल. हा हा.
हां. आणि सरांनी सुंदररित्या रॅट स्नेकचं प्राण वाचवलेले आहेत. कुचे गावामधलाच मित्रांनो कॉल आहे आणि हा बिनविषारी सर्प आहे आणि ठोचा. सर्वांचं अभिनंदन. माझीच घरची मंडळी आहेत. पहिला साप वाचवला ना जाळीतला असा सर, समाधान वाटलं?
एक नंबर.
आणि सरांचंही समाधान झालेलं आहे. माझ्यापाशी बसलेले होते बोलत. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर
तुमच्या गावाला
नाही, पवार गाव असते.
करा आणि याला सुरक्षित पर्यावरणात रिलीज केला जाईल.
ते बँकेत कुठं आलाय?
साप वाचवा, निसर्ग वाचवा.
हां.
मला का सकाळी विषय माहीत झाला. हाय, दोघांची तक्रार आहे.
सकाळी.